Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, सोन्याचे झुमके हे शब्द ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक सुंदर गोलाकार झुमक्याची डिझाईन येते. जेव्हा आपण सोन्याच्या झुमक्याबाबत बोलतो तेव्हा ही फक्त ज्वेलरी नसते, तर आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. आजकाल सोन्याचे झुमके फक्त फक्त पारंपरिक डिझाईन्समध्ये येत नसून अनेक ट्रेंडिंग डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. नवनवीन डिझाईन्स कोणालाही आकर्षित करतील अशा आहेत. सोन्याचे झुमके हे शब्द ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक सुंदर गोलाकार झुमक्याची डिझाईन येते. हत्ती, फूल असा पारंपरिक डिझाईनमध्ये झुमके असतात. आजकाल सोन्याच्या झुमक्यांच्या अनेक नवनवीन डिझाईन्स बाजारात दिसत आहेत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ट्रेंडी दहा प्रकारचे सोन्याचे झुमके. जर तुम्हाला काही ट्रेंडी हवं असेल तर तुम्ही स्ट्राईप गोल्ड झुमक्याची डिझाईन निवडू शकता. हे झुमके सुंदरतेबरोबरच नवीन ट्विस्टसुद्धा आणतात. जर तुम्ही पारंपरिक गोल्ड झुमके घालू इच्छित असाल तर स्ट्राईप गोल्ड झुमके निवडू शकता. अशा प्रकारचे स्ट्राईप गोल्ड झुमके दिसायला खूप नाजूक आणि सुंदर दिसतात. कानाला खूप शोभून दिसतात. ही एक परफेक्ट चॉईस आहे. हे झुमके तुम्ही पार्टी किंवा कोणत्याही सणाला, खास प्रसंगाला घालू शकतात. सोन्याच्या झुमक्यामध्ये तुम्ही वेगवेगळे रंग भरू शकता. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही सोन्याच्या झुमक्यामध्ये वेगवेगळे रंग भरू शकता. झुमक्यांच्या वरच्या भागात तीन रंग तुम्ही निवडू शकता. हे युनिक डिझाईन्स कानांना नवीन लुक देते. जर तुम्हाला झुमक्यांना मोठे लटकन हवे असतील तर तुम्ही तसे पॅटर्न निवडू शकता. झुमक्यांच्या पॅटर्नमध्ये नाजूक फुलांच्या डिझाईन्स फार उठून दिसतात. तुम्ही अशा प्रकारचे नाजूक पॅटर्नचे झुमके सुद्धा निवडू शकता. असे झुमके फारच छान दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.